नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापूर स्पेशल अख्खा मसूर. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी तयार होते. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत मस्तच लागते. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कुकर घेतलेला आहे छोटा, त्याच्यामध्ये तेल घातले एक पळी. आता तेल गरम झाल्यावर आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी चांगली तडतडल्यावर आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये वाटण वगैरे काही केलेलं नाही, तर असाच कांदा कट करून आणि टोमॅटो कट करून घातलेला आहे. तर छान होते ही भाजी, अगदी झटकीपट तयार होते. याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घातलं आहे मी अर्धा चमचा. हे आलं लसूण पेस्ट चांगली तळायला पाहिजे. हिंग घातला आहे चिमूटभर आणि एक टोमॅटो घातला आहे बारीक चिरून. आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला तळल्यावर मग आपण टोमॅटो घातले. तर याच्यावर आता थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो देखील पटकन मऊ होतो. हे बघा, टोमॅटोही चांगला मऊ झालेला आहे. हे बघा, कांदा आणि टोमॅटोला चांगलं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण याच्यात मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा मी साठवणीचा कुठलाही असेल तो मसाला घालायचा आहे, तर हा काळा मसाला घातलेला आहे. कलरसाठी मी इथं बेडगी मिरची पावडर घातली एक चमचा, कसुरी मेथी घातली थोडीशी हातावर चोळून. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. तर हे मसाले सगळे तेलावर चांगले असे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा गरम मसाला. अख्ख्या मसूरचा देखील मसाला मिळतो. कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. हे चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मी एक याच्यामध्ये बटाटा घालून घेणार आहे, म्हणजे अख्खा मसूर आणि बटाटा छान भाजी लागते. तर एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून अशा त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि तेही चांगल्या तेलावर परतून घेतल्यात. आणि मसूर घेतलाय. मसूर 2 तासच अगोदर मी भिजवून ठेवला होता. मसूर भिजवायला घालायच्या अगोदर चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याला भरपूर पावडरी वगैरे लावलेले असतात. आता आपण याच्यामध्ये मसूर घालून घेतलाय. बघा, 2च तासामध्ये छान मसूर भिजलेला आहे आणि चांगला असा मसूर परतून घ्यायचा याच्या मसाल्यामध्ये. एक 2-3 मिनटं मसाल्यावर असा मसूर परतून घेतला की छान टेस्ट येते. चवीपुरतं मीठ घालायचे, कारण आपण टोमॅटोवर देखील थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानुसारच मीठ घालायचे. हे बघा, मसूर चांगला परतून घेतला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घालायचे, टेस्ट छान येते भाजीला. पाणी घातल्यावर देखील आपल्याला सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत एकदा सगळीकडून असं हलवून घ्यायचे, म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही. आता आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत मंद आचेवर, म्हणजे भाजी छान शिजली जाते.
हे बघा, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघणार आहोत अख्खा मसूर झालाय. तर हे बघा, मस्त कलरही आलेला आहे आणि मस्त भाजी तयार झालेली आहे, अगदी चमचमीत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.